औसा तालुक्यातील पारधेवाडी येथे जागतिक आदिवासी दिन साजरा. आदिवासी मुलांनी व्यसनाच्या आहारी न जाता शिक्षणाकडे आकर्षित व्हावे, पोलीस निरीक्षक शहाणे यांचे प्रतिपादन. औसा तालुक्यातील पारधेवाडी येथे 9 ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावचे सरपंच गणपती कानडे हे होते, तर या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून किल्लारी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विशाल सहाणे साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी किल्लारी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विशाल शहाणे साहेब यांच्या हस्ते आदिवासी जननायक बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी किल्लारी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विशाल शहाणे साहेब आपल्या भाषणात म्हणाले की 9 ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिन म्हणून संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्रसंघाने 1994ला हा दिन साजरा करण्याची घोषणा केली. आदिवासी समाजाने खऱ्या अर्थाने जंगलाचे रक्षण करून निसर्गाचा समतोल राखला आहे. आदिवासी समाज अनेक समस्यांना तोंड देत वर्तमानातून उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करीत आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातही अनमोल योगदान दिलेल्या कित्येक वीरांना देशासाठी वीरमरणही आलेले आहे. ज्या दिवशी आदिवासी समाजातील निरक्षरता संपून आदिवासींचे मुले शिक्षण, रोजगार, उद्योगधंद्यांच्या मुख्य प्रवाहात सामील होतील व व्यसनाच्या आहारी न जाता शिक्षणाकडे आकर्षित होतील, तो दिवस खऱ्या अर्थाने जागतिक आदिवासी दिवस असेल, असा संदेश त्यांनी आदिवासी मुलांना यावेळी बोलताना दिला आहे. यावेळी भारतीय जनता पार्टी अनुसूचित जमातीचे औसा तालुकाध्यक्ष हनुमंत जाधव, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष विश्वास साखरे, माजी सरपंच गोरोबा जाधव तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक व आदिवासी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते. News loknayak साठी जीवन जाधव, लातूर.